नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. मंडळी, Lokpat YouTube channel आज एका वेगळ्या विषयावर आपण बोलणार आहोत. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं जे बिगुल वाजण्याचं काही म्हणजे नगरपालिका असतील, महापालिका असतील, नगरपंचायती, त्यांचे त्या निवड त्या सं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आहे. मात्र जिल्हा परिषद, पंचायत समिती या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आणि मिनी पंचायत मिनी आपण मिनी मंत्रालय म्हणतो त्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची अजून अजून तरी घोषणा नसली तरी तयारी भरपूर चालू आहे. अनेक प्रकारच्या राजकीय संघटना, त्यांचे कार्यकर्ते, अपक्ष हे निवडणूक लढवतात. आणि नेवाशामधले आपले बारगळ आहेत, बापूसाहेब बारगळ यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. या ठिकाणी भाऊसाहेब, आपले मित्र भाऊसाहेबसुद्धा आहेत. आणि ते समजा सुरुवातीला भाऊसाहेब बापूसाहेब मला सांगा की या निवडणुकीच्या ज्या काय जी काय जिल्हा परिषद निवडणूक समजा लवकरच होईल आता या महापालिकेनंतर, नगरपालिकेनंतर, तर जिल्हा परिषद निवडणुकीत आपली नेमकं काय भूमिका राहणार, कशा पद्धतीने?
आता भूमिका अशी आहे का एक तर प्रवर्गाला प्रवर्ग लेडीज जागा निघालेली आहे राखीव.
बर.
तर आमच्या समाजाचं थोडा दबाव आला ओबीसीचा, का निदान तुम्ही मूळ ओबीसीला आपल्याला तिकीट घ्या, यावेळेस जर नाही मिळालं तर पंचवीस वर्ष भेटणार नाही आपल्या ओबीसीला.
बर.
आणि ओबीसीच्या माध्यमातून आपल्याला काम करण्याची संधी मिळाली तर चांगलंच होईल. आणि आपण जवळजवळ ब्याण्णव ते दोन हजार पंचवीस एकमेव गडाख साहेबांच्या पार्टीत आहे, पुढं बाहेर बी पार्टी सोडलेली नाही, काही नाही, तिकीट मिळालं.
बर.
पंच्याण्णव ते दोन हजारपर्यंत आपण सदस्य होतो, ग्रामपंचायत सदस्य राहिलेलो आहे. पॅनलमधून एकट्यालाच निवडून दिलं जनतेने. त्यानंतर पंचायत समितीचं तिकीट मंडळीला मिळालं होतं मिसेसला, तिलाही पॅनलमधून एकटे एकट्याच निवडून आलो. आणि त्या माध्यमातून काम करायची संधी मिळाली. तळागाळापर्यंत सगळ्या स्कीमा राबवल्या. शिलाई मशीनच्या असेल, मुलींना सायकली असेल, गरिबांना पत्रे वाटप असेल, शेतकऱ्यांचं साहित्य असेल, बी बियाणं असेल, विहीर, मोटर, टोटल जेवढ्या दहाव्या वित्त आयोगातल्या, अकराव्या वित्त आयोगातल्या सगळ्या स्कीमा तळागाळ्यात राबवल्या. आणि चंद्रकांत दळवी साहेब सेवा असताना इथं प्रस्ताव मांडण्यात गेला, मंडळीनं मांडला का अंगणवाडीचे ज्या विद्यार्थी राहतात लहान आले मुलं, का त्यांना तुम्ही अंगणवाडीला काहीतरी इमारत बांधण्याकरता तुम्ही ही तरतूद करा. तर चंद्रकांत दळवी साहेबांनी अभिनंदन केलं आणि पहिले अंगणवाडी बांधली ती आमच्या दत्तनगरला बांधली, सोनईमध्ये.
अरे वा.
जिल्ह्यात पहिली अंगणवाडीची इमारत दत्तनगरला झाली आणि आनंद वाटला आणि काम करायची ऊर्जा मिळत गेली लोकांना, निदान काम झालं, समाधान वाटलं. आणि आमच्या दिलासा ग्रुपच्या माध्यमातून आम्ही आपलं जे जोडीदार असतील, आजाराने त्रस्त आहेत, घरी जातो भेटायला तर सगळेच सांगतात तुम्ही यावेळेस उभं राहा, तुम्ही यावेळेस उभं राहा, आमच्याकडे पुन्हा प्रचाराला येऊ नका आणि काहीच नाही, तुम्ही फक्त उभं राहा.
हं. बरं.
त्या माध्यमातून आणखीन ऊर्जा भेटत गेली आणि योगायोगाने जागा निघाली.
हं. हं. प्रभागातले.
तर लोकांच्या आग्रहाखातर आणि एक समाज ओबीसी समाज पाठीमागं असल्यामुळं आणि ओबीसी समाजाचा रेटा माझ्या पाठीमागं असल्यामुळं आणि त्यांचा आग्रह असल्यामुळं मी तयारी दर्शवली.
बरं. बापूसाहेब मला सांगा, निवडणूक म्हटलं की बराचसा खर्च येतो, तर त्या खर्चाची तरतूद कशा पद्धतीने करणार तुम्ही काय?
नाही, आता तरतूद मला ग्रामपंचायतला सव्वीसशे रुपये लागले होते खाली, हे पटणार नाही तुम्हाला.
बर बर.
मला त्रास देणारे लोक नाही आहेत आणि मी विकत मतदान कोणाचंही घेणार नाही, लोकांकडूनही पैसा म्हणजे असा का पैशातून सत्ता मिळवायची आणि सत्तेतून पैसा मिळवायचा हा उद्देश माझ्या पुढं अजिबात नाही आहे.
देणार पण नाही. नाही.
हे म्हणजे मी आहे ना ह्या मुद्द्याला ठासून भरलेला माणूस मी आहे का पैशातून सत्ता मिळवायची नाही आणि सत्तेतूनही पैसा कमवायचा नाही.
हं. हं.
ह्या हिशोबाने टोटल योजना ह्या गोरगरिबापर्यंत एकदम विना सायास पोहोच करायचा. आणि मी सातला गावात आहे डेली, कारण लोकांनाही तकलीफ देणार नाही.
हं. बरोबर.
मीच लोकांच्या सेवेकरता सात वाजता गावात हजर राहणार आहे आणि राहतोय बी आतापर्यंत सातत्याने.
हं. हं.
त्याच्यामुळं मला त्या पैशाचं टेन्शनच नाही.
हा, म्हणजे तुमचं लोक तुमचा प्रतिसाद चांगला आहे मतदारांचा म्हणजे समाजकारणात.
प्रतिसाद भरपूर आहे आणि त्यात बी पार्टीनं तिकीट दिलं तरी राहणार आणि नाही दिलं तर जी पार्टी देईन तिच्याकडून राहील, नाही तर अपक्ष राहणार.
हं.
यात इथपर्यंत लोकांनी तयारी दर्शवलेली आहे राहच बॉस.
अच्छा, म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे क्रांतिकारी पक्षाने जर पक्ष तिकीट नाही दिलं,
पहिला परफॉर्मन्स क्रांतिकारी, हा नाही दिलं तर मग बाकीचे, आणि बाकीच्यांनी नाही दिलं तर अपक्ष आहेच.
पहिलं प्राधान्य क्रांतिकारी पक्षाला, क्रांत हं. अपक्ष. अच्छा अच्छा. बाकी म्हणजे समजा दुसऱ्या कुठल्या पक्षाला प्र समजा क्रांतिकारी नंतर कोणत्या पक्षाला प्राधान्य देणार तुम्ही?
नाही दुसरे आता मला तीन पक्षांनी तीन नाही तीन पक्षांनी विचारणा केली होती, पण मी काही त्यांना कबूल झालो नाही. मी म्हणलं मी सध्याला पार्टीत आहे, मी सध्याला काहीही सांगू शकत नाही.
बरं. हं. नाही, आता उद्या यदा कदाचित समजा तुम्ही नकारात्मक थोडा नकारात्मक विचार करू, समजा क्रांतिकारी शेतकरी पक्षाने तुम्हाला तिकीट नाही दिलं तर दुसऱ्या कुठल्या पक्षावर करणार?
हा नाही नाही दुसरा कोणताही असला तरी चालेल आपल्याला, भाजप असो शिवसेना असो
अच्छा,
कोणताही असला तर आपण तिकीट दिलं तर घेणार, आपण राष्ट्रवादी असो घेणार तिकीट.
राष्ट्रवादी. हां. हं, हं, हं. किंवा हे बा ह्याने जर ते किंवा दुसरी अपेक्षेची पण अपक्षाची पण तयारी आपल्या.
अपक्षाची तर फिक्सच तयारी आहे, तो वादच नाही.
हं. आता काय विजय विजयासंदर्भात काय वाटतं मला निकाल समजा तुम्ही?
विजय संदर्भ आज मी ते आज मितीला तरी मला वाटतंय का एकशे एक टक्का विजय होणार.
हं. बर.
लोकांचा प्रस्तावच असा आहे की तुम्ही आमच्याकडे पुन्हा यायचंच नाही.
हं.
आणि मी सांगितलं माझ्याबरोबर तुम्हाला हिंडायलाही त्रास देणार नाही.
हं.
माझ्या पद्धतीनं आतापर्यंत मी एक राऊंड मारलाय आणि ते म्हणे दुसऱ्या बाहेरनं तुम्ही आमच्याकडे टायमिंगच खर्च करू नका, येऊच नका.
बर.
आता जिल्हा परिषदेचा गट आहे, त्याच्यामध्ये कुठले कुठले काय समावेश, काय कसं आहे रचना गावाची काय?
हां, आता गावाची रचना अशी, याच्यात सोनई पूर्ण येते, त्यानंतर कनेर वस्ती येते, वंजारवाडी येते, धनगरवाडी येते, पानसवाडी, शिंगणापूर, घोडेगाव, वांजोळी, लोहगाव आणि चिंचोरा.
बरं. हं. या सगळ्या गावांना तुमचे प- पहिले भेटी झाले?
पाहुणे हे भेटी आहेत आणि अजून चालू आहे, भेटी घेणार आहेत आपण. घोडेगाव इकडे तिकडे बाकी जायचं राहिलंय तर जाणार आहे.
हं. प्रतिसाद चांगला आहे तुम्हाला?
चांगला आहे.
ठीक आहे, तुम्हाला अं, तुमच्या निवडणुकीच्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी मोहन तुळशीराम दरंदले, राहणार सोनई. मी बापूसाहेब बारगळ आणि आमच्या जे चार पाच लोकांचा ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये दिलासा ग्रुप म्हणून आम्ही इथं सुरू केलेला आहे. त्याला दोन वर्षे जवळजवळ होत आलेले आहे. आतापर्यंत आम्ही गावात ये सकाळी सातला जो येतो तर इथं हॉटेल पुढं बसण्यापेक्षा आम्ही असा विचार केला का जी मंडळी वयस्कर झालेली आपल्या ओळखीची माहितीची गावात येता येत नाही अशा लोकांना जर आपण भेटलो तर का हरकत आहे.
हं. हं.
म्हणून आम्ही आमच्या एका बापूसाहेबांच्या व्यायाला भेटायला गेलो तर इतका आम्हाला हे समाधान वाटलं की तो माणूस अक्षरशः रडला गळ्यात पडून की बाबा माझ्या आमच्या ह्या वयात आमच्याकडे काय कोणी भेटायला येत नाही.
बर. नाही. हं.
पण ते पाहून आम्हाला इतकं काळीज आमचं हे झालं की आम्ही खूप समाधानी झालो. तिथून आम्ही पुढं लगेच सुरुवात केली. काही नाही जायचं आणि एक दहा रुपयाचा बिस्किट पुडा न्यायचा, तो पुडा पाहून तो इतका खुश होतो, या पुड्यात इतकं प्रेम आहे का कल्पनेच्या बाहेर.
हं. हं.
अशा दृष्टीनं आम्हाला इतकं झालं का आम्ही रोज साधारण दोन तीन लोकांच्या भेटी घेऊन आम्ही पुरा सोनई परिसर वाड्या सगट घेतलेला आहे आणि त्याच्यामुळं आमचा खूपच जनसंपर्क लोकांशी आलेला आहे.
हं.
त्याच्यामुळं मग आम्ही आता जे विचार केला, बापूसाहेबांनी जे विचार केला त्याच्या पाठीशी आम्ही सगळे आमचा समाज, त्यांच्या समाज सोडून आमचा समाज त्यांच्या पाठीशी उभा राहणार आहे. त्यांनी सगळ्यांनी प प्रयत्न केले की बा तुम्ही आ सोडू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्हाला प्रचाराला सुद्धा येऊ देणार नाही, तुम्ही काळजी करू नका. आता आम्ही इतर राज ह्या राजकारण्याला खूप वैतागलोय म्हणले सगळेच लोक आता हे झाले. तेव्हा हा याच्याकरता आम्ही सगळे लोक बापूसाहेबाच्या पाठीमागं आहोत आणि सगळे मिळून आम्ही हा प्रयत्न करणार आहोत.
हो.
नमस्कार, मी भाऊसाहेब भुसाळ. आज आमचे मित्रपत्रकार बाळासाहेब शेटे हे आमची मुलाखत घेत आहेत Lokpat वार्तापत्रासाठी. या ठिकाणी आमच्या दिलासा ग्रुपचे ज्येष्ठ मोहन तात्या दरंदले तसेच बापूसाहेब बारगळ यांना संघटनेने म्हणजे क्रांतिकारी पक्षाने उमेदवारी द्यावी असं मी दिलासा ग्रुपतर्फे विनंती करतो. कारण बापूसाहेबांना ग्रामपंचायतचा तसेच पंचायत समितीचा अनुभव आहे, कारण त्यांनी पंचायत समितीच्या योजना तळागाळापर्यंत पोहोच पोहोचवलेल्या आहेत. तसेच आमच्या दिला दिलासा ग्रुपने आत्तापर्यंत चौतीसशे साठ ज्येष्ठांची भेट घेतली घरी जाऊन.
बर.
आणि आम्ही मागच्या वर्षी नोव्हेंबरमध्येच मिठाई आणि स्वेटरसुद्धा वाटले गरजूंना. तसेच कन्या विद्या मंदिर आपले सोनाईची, तिथे आम्ही गरजू विद्यार्थिनींना स्वेटर व स्कूल बॅगचं वाटप केलेलं आहे. आणि बापूसाहेबांना लोक आग्रह आहे, लोक म्हणतात तुम्ही यावेळेस पंचायत समिती आपलं जिल्हा परिषद गटात सोने गटात उमेदवारी करावी असं दोन वर्षापासून आम्ही फिरतो तर लोक म्हणतात, कारण जागा ओबीसीला सुटलेली आहे.
हम्म.
तर क्रांतिकारी पक्षाने संघटनेने त्यांच्या उमेदवारीचा विचार करावा ही विनंती. धन्यवाद.